नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अंडा भुर्जी बनवतोय. आजचा व्हिडिओ सुद्धा नेहमीप्रमाणेच अगदी सविस्तर असणार आहे, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा आणि वेळ न घालवता आपण पटकन रेसिपी सुरू करूयात.
इथं मी थोडी तयारी करून घेतलेली आहे. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे बाजूला ठेवूयात आणि इथं एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये अंडी फोडून घेऊयात. 1, 2, 3 आणि 4. तर इथं मी 4 अंडी फोडून घेतलेली आहेत. तर आता ही अंडी चमच्याने फेटून घेऊयात. याआधी आपण अंड्याचं खळबाट, अंड्याचा गावरान पद्धतीचा रस्सा, अंडी न उकडता अंडा करी कशी बनवायची ते बघितलं होतं. ते व्हिडिओ बघायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. अंडी फेटून घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकाल. फेटून घेतलेली अंडी बाजूला ठेवूयात आणि इथं कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. हे तेल गरम झालं की यामध्ये कांदा घालूयात. आता हा कांदा हलक्या गुलाबी रंगावर परतून घेऊयात. ही अंडा भुर्जी बनवायला खूप सोपी आहे, पटकन बनते, चवीला अप्रतिम लागते, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की बनवा. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल कांदा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात हिरव्या मिरच्या. आता ही मिरची परतून घेऊयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवर अजून कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मिरची परतून घेतली की आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर आपण वरून घालणारच आहोत, पण फोडणीत अशी कोथिंबीर घातली की चवीला खूप छान लागते. कोथिंबीर व्यवस्थित अशी मिसळून घेतली की आता यामध्ये पाव चमचा हळद घालूयात आणि आता ही हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
हळद मिक्स करून घेतली की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की आता फेटून घेतलेली अंडी घालूयात. मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे परतून घेऊयात, शिजवून घेऊयात. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल हे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. एकदम मस्त अशी अंड्याची भुर्जी बनवून तयार आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातल्यानंतर मिसळून घेऊयात. कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिसळून घेतलेलं आहे. अंडा भुर्जी तयार आहे. गॅस बंद करूयात. तयार झाली अप्रतिम अशी अंडा भुर्जी.
अप्रतिम अशी अंडा भुर्जी बनवून इथं तयार झालेली आहे. ही अंडा भुर्जी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. अतिशय भन्नाट लागते आणि या पद्धतीची अंडा भुर्जी तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ती कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी पटकन आपल्या स्नेहाच रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.